समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिध्देश्वर कुरोली येथे परमहंस यशवंत बाबा महाराज पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त रथोत्सव आणि महारिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं कुरोली गावाला प्रतिपंढरपूरचं स्वरूप आले होते. शनिवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषद अर्थ विभागातील वरिष्ठ अधिकारी अविनाश देशमुख यांच्या हस्ते रथपूजन झाले. यावेळी यशवंत बाबा आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, उद्योजक जनार्दन मोरे, विष्णुशेठ बागल, धनंजय क्षीरसागर, विश्वस्त राजू काका देशमुख, कुमार शेटे, माजी सरपंच राजू फडतरे, निवृत्त कृषी अधिकारी राजेंद्र देशमुख, पैलवान रणजित देशमुख, प्रकाश माळी, अमरसिंह देशमुख, विक्रम देशमुख, काकासाहेब महामुनी सुतार, प्रदीप शेटे, राजेंद्र चव्हाण, विजय शेटे, शरद जाधव, अनिरुद्ध लावंगरे, सिद्धू गोडसे, सुदाम महामुनी, तुकाराम वलेकर यांची उपस्थिती होती. रथपूजनानंतर महाआरती होऊन बाबांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथासमोर सिद्धेश्वर हायस्कूलचे लेझिम झांज पथक तसेच जायगाव येथील स्वरकला ब्रॉस बँडचे वादक हे खास आकर्षण होते. सिद्धेश्वर मंदिर, कुंभार गल्ली, पाटोळे गल्ली, बाजारपेठ, ग्रामपंचायत कार्यालय, सुतारनेट, वडार गल्ली, साई मंदिर मार्गे सायंकाळी उशिरा रथयात्रा मंदिर परिसरात आले. जागोजागी सडा रांगोळी टाकून रथोत्सवाचं स्वागत करण्यात आलं होतं. ठिकठिकाणी लोकांनी दर्शन घेऊन रथावर देणगी अर्पण केली. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त महारिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. रिंगण सोहळ्याच्या मानाच्या रहिमतपूरकरांच्या अश्वाचे पूजन खटाव मानचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या उपस्थितीमध्ये चालू वर्षीचे मानकरी श्री आणि सौ डाळे यांच्या हस्ते पालखी आणि अश्वपूजन करून रिंगणास प्रारंभ झाला. काँग्रेसचे प्रदेश सचिव रणजितसिंह भैयासाहेब यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. रिंगण सोहळ्यात कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख आणि सहकाऱ्यांनी भेट देऊन भक्तांचा उत्साह वाढवला. सदर रिंगण सोहळ्यात पंचक्रोशी आणि जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून जवळपास 35 गावच्या दिंड्यांनी आपला सहभाग नोंदवला. सोहळ्याच्या निमित्तानं 2 दिवस दिवसभर चहा प्रसाद आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. रात्री 8 ते 10 कुमठे तासगाव येथील एकतारी भजनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर 10 ते 11:45 पर्यंत हरिभक्त पारायण गजानन बुवा कुंभार यांचं फुलांचं कीर्तन झालं. यावेळी यशवंत बाबा ट्रस्टनं आलेल्या सर्व दिंडी चालक, मालक आणि बाबा भक्तांचे आभार मानले. पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्तानं साप्ताहिक येरळा दर्शनच्या वतीनं प्रकाशित केलेल्या विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि विजय शेट्टे, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.